तर नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी खास कलेक्शन घेऊन आहे कांजीवरममध्ये. असे बघू शकता साडी तुम्ही, साडीचं एम्ब्रॉयडरी वर्क असणार आहे. पदर बघितला तर पदर असा असणार आहे, फुल वर्कमध्ये पदर असणार आहे, विथ गोंडे असणार आहे. याची प्राइस जर बघितली तर याच्यामध्ये 4880 रुपये याची प्राइस आहे. त्याच्या पर हाय लेवलमध्ये पण आहेत आपल्याकडे. 4880 रुपयाची प्राइस आहे स्टार्टिंगमध्ये. आणि जर याची जर हाय लेवलची जर प्राइस जर बघितली तर तुम्ही तिची 10-11 हजार पर्यंत पण आहेत आपल्याकडे. कमीत कमीमध्ये पण आलेले आहेत आपल्याकडे दुकानामध्ये. तर नक्की आपल्या शॉपला व्हिजिट द्या, सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये. या साडीचं काम बघू शकता तुम्ही, एकदम रिच असं काम असणार आहे हिचं, एम्ब्रॉयडरीचं असं काम असणार आहे. हा पदर बघू शकता तुम्ही, साडी ऑल ओव्हर अशी येणार आहे डिझाईन मध्ये. साडीचं काम एकदम बघू शकता तुम्ही. याची प्राइस जर बघितली तर 6 ते 7 हजार पर्यंत याची प्राइस जर असणार आहे. आणि हाय लेवलमध्ये जर बघितली तर अशी स्पेशल नवरीसाठी ही साडी असणार आहे कांजीवरममध्ये. काम बघू शकता तुम्ही हिचं. हे असं तिचा पदर असणार आहे. हिची प्राइस आहे 10,790 रुपये. तर नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. धन्यवाद.